कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील मूर कोलतेवाडी येथील महत्त्वाच्या पुलाचे बांधकाम रखडल्यानं ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत. गेल्या 2 वर्षांपासून पुलाचं काम अपूर्ण असल्याने शाळकरी विद्यार्थी आणि ग्रामस्थांची गैरसोय होतीये. पावसामुळे जुना पूल बंद असल्याने काजिर्डा, कोळंब आणि मूर या गावांचा संपर्क तुटला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन पुलाचं काम रखडल्यामुळे आणि जुना पूल धोकादायक झाल्याने विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचणी येत आहेत. शेतीची कामे देखील ठप्प झाली आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांच्याकडे वारंवार तक्रार करून देखील दखल घेतली जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. राजापूर तालुका धनगर समाजाचे सचिव संजय झोरे यांनी या समस्येकडे स्थानिक आमदारांचं लक्ष वेधलं, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे येत्या 4 दिवसात पुलाचं काम सुरू न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
या पुलापासून पुढील गावं काजिर्डा, कोळंब, दामोडे आणि मुरातला अर्ध्याहून अधिक भाग या पुलाच्या पलीकडे राहतो. 4 ते 5 हजार लोकसंख्या या पुलाच्या पलीकडे राहते आणि या पुलाची एकंदरीत जी आत्ताची अवस्था बघता हा पूल कधीही तुटण्याची शक्यता आहे. गेल्या 2.5 वर्ष या पुलाचं काम चालू आहे. कामाचा दर्जा तुम्ही बघत असाल की कुठल्या पद्धतीने हे काम झालेलं आहे. रात्रीच्या आमच्या जर एखादा पेशंट असेल त्या पुलावरून आम्ही कसं नेणार? आता सुद्धा ज्या गाड्या जातात त्यांना इथून कसरत करावी लागते, खड्डे पडलेले आहेत. ह्या पुलाचे संबंधित ठेकेदार आणि संबंधित डिपार्टमेंट काय करत आहे असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. गेल्या 2.5 वर्षात वारंवार कॉन्ट्रॅक्टर आणि डिपार्टमेंटला सूचना करून सुद्धा या पुलाचं काम हे पूर्णत्वास गेलेलं नाही आणि अजून पुढची किती वर्ष या पुलाला लागतील असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तर तुम्ही याचे ठोस उपाय घ्या, अन्यथा आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला आज आंदोलनाचा इशारा देत आहे.